फक्त एक लक्षात ठेवा, आपण इथून मागचे पाठीमागचे आंदोलन बघितलेले आहे. तामिळनाडूचा आंदोलनाचा प्रकार बघा, 40 दिवस चालू राहिले. शेवट सरकारला झोकून सरकारने विथ पगार सोबत विलीनीकरण ही घोषणा केलेली आहे.
आताच माझ्या मित्रांनी सांगितलंय, सदाभाऊ खोत पडळकर साहेब सदावर्ते साहेबांनी जे सांगितलेलं आहे तेव्हा तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी काही लोकांना परवडत नव्हतं, कारण पगार नसल्यामुळं खर्चा पाण्यासाठी अडचण होते. काही लोकांनी मंगळसूत्र गहाण ठेवून मुंबईला येण्यासाठी जो काही खर्च केला आहे तो आता त्यांचा संपलेला आहे. परंतु वरील आलेल्या सदाभाऊ खोत पडळकर साहेब व सदावर्ते साहेबाच्या निर्देशानुसार त्यांनी सांगितले की आपण आपल्या आगाळ पातळीवर हा संप जितका होईल तितका चांगला करण्यात यावा व आम्ही बीड आगाराच्या वतीने सर्व जोमाने प्रयत्न करणार आहोत. आणि आमची एकच मागणी आहे की शेवटी विलीनीकरण, विलीनीकरण, विलीनीकरणच पाहिजे.
संप मिटणार का असं सुरू राहणार?
संप हा असाच चालू राहील, कारण सरकारनं आम्हाला आमच्या पगारवाढीचा जो काही केलेली पगारवाढ आहे ही समाधानकारक नसून आम्हाला फक्त विलीनीकरणच पाहिजे.
दिलेली आहे तर ती त्यांच्या मतानुसार ऐतिहासिक पगारवाढ असं त्यांचं म्हणणं आहे. जर आपण त्याचा विचार जर केला.
आझाद मैदानाचं जे आंदोलन होतं ते आम्ही कर्मचारी जे महाराष्ट्रातून गेलेलो होतो, आता त्यांची परिस्थिती दिवाळीला पगार झालेली होती, त्याच्यानंतर त्यांना कुठलाही दाम त्यांच्या खिशात नव्हता. कुणी घरातलं बायकोचं मंगळसूत्र तोडून किंवा कुणाकडून कर्ज घेऊन असा प्रकार करून सगळे लोक मुंबईला जमा झालेले होते. पण आता तो पैसा सर्वाकडं पैसा खर्च झालेला आहे आणि मुंबईत राहणं म्हणजे सोपं नाही. एक गरीब ड्रायव्हर कंडक्टर तर राहूच शकत नाही, कारण आम्ही ड्युटीला जेव्हा तेव्हा मुंबईला जातो त्यावेळेस आम्ही आमच्या घरच्या भाकरी तिथून निघूस तर 2-2 दिवस त्याच भाकरी आम्ही खातो आणि आमचा परतावा मुंबईहून करतो. मग हे लोक नगदी पैसा देऊन तिथं खर्च करायला तयार नाहीत, कारण पैसे खिशात नसल्यामुळे ते तिथं राहू शकत नाही. त्याच्यामुळं.